बाळासाहेब मोठ्या मनाचे होते, त्यांनी भुजबळांना माफ केलं होतं असं म्हणत भुजबळांवरून राज ठाकरेंच्या भूमिकेला मुख्यमंत्री शिंदेंनी छेद दिलाय. ज्या भुजबळांनी बाळासाहेब ठाकरेंना अटक करण्याचा प्रयत्न केला त्याच भुजबळांच्या मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे बसले अशी टीका राज ठाकरेंनी केली होती आणि त्यावरून भुजबळही राज ठाकरेंवर बरसले होते. भुजबळ राजवादावर मुख्यमंत्री शिंदेंनी सूचक वक्तव्य केले. झी चोवीस तासचे संपादक कमलेश सुतार यांना दिलेल्या टू the point मुलाखतीत मुख्यमंत्री शिंदेंनी हे महत्त्वाचं वक्तव्य केलं.
ज्या Chhagan भुजबळांनी माननीय बाळासाहेबांना अटक करण्याचा प्रयत्न केला होता, त्या Chhagan भुजबळांबरोबर तुम्ही बाहेर पडल्यावरती, भाजपमधनं फारकत घेतल्यावरती एका मंत्रिमंडळामध्ये तुम्ही मांडीला मांडी लावून बसता, तेव्हा वाटत नाही की माझ्या वडिलांना अटक करायला लावणार हा माणूस, ह्याच्यावर मी बसणार नाही, वाटलं नाही तेव्हा?
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
अ, ते आता प्रचार करतायत. त्यांनी प्रचारात एक मुद्दा उपस्थित केला की Chhagan भुजबळांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही कसे बसला, असं त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारलं तुमच्याबद्दल बोलताना. आजही तुम्ही सरकारमध्ये आहात, तेव्हाही राज ठाकरे तोच प्रश्न विचारत नाहीत खरं तर.
हा तो प्रश्न त्यांनी शिंदेना सुद्धा विचारायला पाहिजे की तुम्ही बाळासाहेब ठाकरेची शिवसेना आहे ही असं तुम्ही म्हणता, मग Chhagan Bhujbal तुमच्या मांडीला मांडीला आता का बसतोय आता, ते विचारायला पाहिजे. माझ्याबद्दल तुम्ही जेव्हा बोलतात ही सगळी मंडळी, तेव्हा मी तर ठीक आहे, एकमेक शिवसैनिक असेल, कदाचित फार कट्टर नाही असं समजून चालू, हरकत नाही. अरे तुम्ही रक्ताचे ना, तुम्ही रक्ताचे. मला आठवतं काय राज आला नाही, राज आला नाही तोपर्यंत जेवायचं नाही तिकडे काही वेळेला त्या मातोश्रीवर, अजून कसा नाही आला, अजून कसा नाही आला शाळेतून. तुम्ही तुम्ही काय केलं असं? हां, आणि मग तुम्ही इकडे पण असता, तिकडे पण असता, तिकडे पण असता. जाऊ दे, तो मुद्दा आता माझ्या दृष्टीने तो काही एवढा काही लोकांना आता तो काय तुमचा भावला अशातला काही भाग नाही, कारण त्याच्यानंतर मी त्यांच्याबरोबर बसलो, उद्धव बरोबर, तसा यांच्याबरोबर सुद्धा बसलो आहे.
राज ठाकरेंनी एक आरोप केला, त्यांचं म्हणणं होतं की त्यांनी उद्धव ठाकरेंनी टीका करताना सांगितलं की ज्या भुजबळांनी बाळासाहेबांना अटक करण्याचा प्रयत्न केला त्यांच्या मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे सरकारमध्ये बसले. आता हाच आरोप स्वतः भुजबळच करतायत. कालच ते झी चोवीस तासशी बोलताना म्हणाले की मी बसलो आता सत्तेमध्ये एकनाथ शिंदेसोबत. मग अशाच तोच आरोप तुमच्यावरती केला जातोय.
नाही, आता माझ्यावर कोणी आरोप केलेला नाही.
नाही, भुजबळ म्हणतात की मी बसलो ना, तुमचं ज्या बाळासाहेबांना अटक के-, करण्याचा प्रयत्न भुजबळांनी केला तेच आज तुमच्यासोबत सत्तेत आहेत.
अहो, बाळासाहेबांना अटक केल्याचा करण्याचा प्रयत्न झाला, त्याच्यावर बाळासाहेबांनी भुजबळ मातोश्रीत गेले, त्यांनी सगळं तो झाला इतिहास ना.
हम्म. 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 पण मग राज ठाकरेंचा आरोप
त्यांना बाळासाहेबांनी त्यांना माफ केलं. मग बाळासाहेब मोठ्या मनाचे.
मग राज ठाकरे मग राज ठाकरेंचा आरोप चुकीचा आहे असं वाटतं?
नाही, मी कुठं कोणाला चुकीचा आरोप म्हणतो.
हम्म.
बाळासाहेबांना जे काय त्यावेळच्या घटना घडल्या त्या राज ठाकरेंनी हे केलं आणि माझ्यापेक्षा ते उद्धव ठाकरेंनी जास्ती ओळखतात जवळून.
हम्म.